जामखेड शहराचा विस्तार वाढत चालला असल्याने अनेक ठिकाणी महावितरण कंपनीची विद्युत वाहिनी देखील सर्वत्र पसरली आहे. अनेक ठिकाणी या तारा उघड्या असल्याने या तारांना चिटकून जामखेड शहरातील व तालुक्यातील निष्पाप लोकांचा बळी गेला आहे. त्यामुळे तालुक्यासह शहरातील सर्व उघड्या विद्युत तारा बदलून त्या ठिकाणी बंच केबल टाकण्यात याव्यात, अन्यथा लवकरच महावितरण कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते आकाश बाफना यांनी दिला आहे. निवेदन देतावेळी आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश बाफना, शिवा संघटना जिल्हा उपाध्यक्ष तथा ओबीसी समाज जिल्हा उपाध्यक्ष शिवकुमार डोंगरे, चौधरी सर, अख्तर शेख, मनोज थोरवे, दत्तात्रय जगताप व जामखेडमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. काल जामखेड शहरामध्ये तीस जून रोजी एक अत्यंत दुःखद घटना झाली. या घटनेमध्ये आमचे मित्र टेकाळे परिवारातील चिरंजीव यांचं महावितरणाच्या विद्युत वाहिनीला धक्का लागून शॉक बसून दुर्दैवी असं निधन झालं. ह्या घटनेला अनुसरून व याच्या अगोदर पण जामखेड शहरामध्ये अनेक वेळा विद्युत वाहिन्या या पूर्णपणे ओपन असल्यामुळे अनेक दुर्घटना या अगोदर पण घडल्या आहेत व भविष्यात पण या घटना घडण्याची संभावना आहे. या सर्व घटनेला अनुसरून आज मी आदर्श फाउंडेशन व आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने जामखेड येथील महावितरण कार्यालयामध्ये मुख्य अभियंता, कार्यकारी अभियंता यांना सर्वांना जाब विचारून आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आहे का जामखेड शहरामधील जेवढ्या पण तेहतीस K V eleven K V lines असतील या सर्व लाईनला आपण सुरक्षित अशा ओव्हरहेड केबल्स, बंच केबल टाकून आपण सुरक्षित करावे, जेणेकरून जामखेडमधील यापुढील काळामध्ये कोणत्याही नागरिकाचा निष्पाप बळी जाणार नाही व कोणतीही मोठी दुर्घटना घडणार नाही. या संदर्भात साहेबांना निवेदन दिले व साहेबांनी त्वरित वरिष्ठांना कळवलं आहे व आम्ही सर्वांनी मिळून त्यांना एक महिन्याचा कालावधी दिला आहे का आपण त्वरित या गोष्टीचा पाठपुरावा करून जामखेडमध्ये ताबडतोब या गोष्टीचं काम सुरू करावे, अन्यथा या पुढील काळामध्ये आपण याला गांभीर्याने न घेतलं तर आम्ही समस्त जामखेडकर या ठिकाणी तीव्र पद्धतीने आंदोलन करू व तुम्हाला ह्या सर्व गोष्टीचा काळजी आपण त्वरित घ्यावी व आम्ही सर्वच या ठिकाणी उपस्थित राहून साहेबांना निवेदन देत आहोत.
ही जामखेडची घटना घडलेली आहे, त्या अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि बऱ्याच ठिकाणी जामखेडमध्ये आपलं हे जामखेड शहरामध्येच हे Thirty three by eleven K V उपकेंद्र असल्यामुळे, सेंट्रल भागामध्ये हे उपकेंद्र असल्यामुळं इथूनच पूर्ण लाईन आपण eleven K V thirty three L T line फिरवलेली आहे. आणि जामखेड शहर हे खूप स्कॅटर्ड आहे, म्हणजे रस्ते खूप छोटे आहेत, त्याच्यामुळं पर्यायीसुद्धा आपल्याला म्हणजे काय करायचं म्हणजे तर खूप अवघड झालेलं आहे. तर यामध्ये आम्ही जास्तीत जास्त सुरक्षा म्हणून, अतिदक्षता म्हणून ज्या ज्या ठिकाणी अपघातग्रस्त आहेत स्टार्टिंगला इमर्जन्सी म्हणून, तसे मी प्रस्ताव जामखेडचे अभियंता शिंदे साहेबांना कळवलेले आहे की तुम्ही ताबडतोब प्रस्ताव करून ते आपण वरिष्ठ कार्यालयास पाठवून देणार आहोत. आणि जेवढं शक्य होईल तेवढं लवकरात लवकर आपण जामखेड शहराला सुरक्षित आणि ओव्हरहेड केबल ज्या ज्या ठिकाणी म्हणजे अतिशय गरजेचं आहे त्या ठिकाणी आम्ही प्रस्ताव पाठवून वरिष्ठ लोकांना सांगून हे काम ताबडतोब आम्ही मार्गी लावू.